Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज बिना पाकाचे मऊसूत आणि मस्त असे लाडू बनवते आहे. तर त्यासाठी बघा मी इथे हे पाव किलो रवा घेतला आहे आणि बारीक रवा आहे आणि एक वाटी रवा आहे. इथे अर्धी वाटी साखर आहे, वजनाने 150 ग्रॅम साखर घेतली आहे आणि इथे तूप आहे, हे 100 ग्रॅम तूप आहे. तर आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे रवा भाजायसाठी पॅन ठेवलाय. तुम्ही जाड एखादी कढाई अशी घ्या, त्यामध्ये मी इथे 2 चमच्याभर तूप घालून घेते. गॅस मी मध्यम ठेवलाय, तूप चांगलं असं गरम होऊ देत. इथे आता तूप व्यवस्थित असं गरम झालंय, त्यामध्ये हा रवा घालून घेते. सतत ढवळत भाजून घ्यायचंय. आता फक्त मी 2 चमचे तूप घातले, जास्त घातलं नाहीये, बाकीचं आपल्याला नंतर घालून घ्यायचंय. तर पहिलं मी आता इथे रवा भाजून घेते. इथे आता रवा भाजत भाजत मला 10 ते 12 मिनिटं झाली आहेत आणि हलकासा रंग बदलला गेलाय रव्याचा. अजून मी एखादा चमचा तूप घालून घेते. अजून 2 ते 3 मिनिटं भाजून घेते. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आणि रवा चांगला फुलला गेला पाहिजे. इथे मी आता परत एकदा तूप घातलं 1 चमचा आणि 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतला रवा परत, आणि परत मी असं 2 ते 3 मिनिटं परतून घेते, नाहीतर हे पॅन गरम आहे ना, त्याच्यामुळे असं ढवळत राहायचं 2 ते 3 मिनिटं. इथे आता 3 ते 4 मिनिटं झाली, गॅस बंद करून मी ढवळून घेतला रवा असा. आणि जे आपण आता साखर वाटून घेतलेली मिक्सरला, साखर पूर्ण घालून घ्यायची, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची साखर. रवा पण गरम आहे थोडा आणि पॅन पण थोडंसं असं गरम आहे, एकदम गार झाल्यावर नाही घालायचं, थोडंसं गरम असतानाच रवा साखर घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी साखर घातली, मिक्स केलं आणि असं व्यवस्थित थोडंसं दाबून घ्यायचं एकत्र करून. आता झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिटासाठी असं झाकण ठेवून देते मी. इथे साखर घातली, मिक्स केलं आणि मी झाकण ठेवून दिलेलं. 15 ते 20 मिनिटं झाले. आता मी थोडं खाली घेते, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी वेलची पावडर घालते आणि जायफळ पावडर अर्धा चमचा घालून घेतली आहे. थोडंसं तूप घालून घेते अजून 2 चमचे एवढं आणि मिक्स करून घेते. इथे तूप घालून घेतलं मिक्स करून. आता आपल्याला लाडू असे वळले जाणार नाही, हे बघा. आता मी काय करते, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बाजूला ठेवते रवा, त्याच भांड्यामध्ये थोडं थोडं रवा घालून घेते.
आणि मिक्सरला फिरवून घेते. मी इथे मिक्सरमध्ये असं वाटून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे असं येतं ना, आपण थोडंसं चमच्याने मिक्स करून करून वाटून घ्यायचं. इथे मी आता हे वाटून घेतले. बघायचं थोडं असं लाडू वळतोय की नाही ते. जर नाही वाटलं ना आपल्याला लाडू नाही वळत आहे तर अजून थोडंसं वाटून घ्यायचं. इथे बघा आता असा लाडू बनतोय आहे. इथे मी अजून एकदा फिरून घेते आणि बाकी सर्व असंच हे मिक्सरला वाटून घेते. मी इथे सर्व रवा एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. व्यवस्थित असं हाताने परत एकदा मिक्स करून घेते. असं मिक्सरला वाटल्यामुळे कसं साखर वगैरे परत वितळली जाते तूप आणि गरमीने, त्याच्यामुळे लाडू पण छान असे वळले जातात. इथे आता मी लाडू वळायला घेते. छोटे छोटे मोठे जसे आपल्याला पाहिजे तसे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. बघा सहज असा लाडू वळला जातोय, काही त्रासही नाही किंवा लाडू आपल्याला फसण्याचा प्रश्न येत नाही. याच्यावर तुम्हाला असं चारोळी किंवा मनुका वगैरे लावायचं असेल तर लावू शकतात. आता मी असे सर्व लाडू वळून घेते. इथे आपले बिना पाकाचे मऊ लुसलुशीत एकदम पेढ्यासारखे लाडू तयार झालेत. असे लाडू खाल्ले ना तुम्ही फसण्याचा बिलकुल प्रश्न येत नाही. अगदी सहज कोणी बनवू शकेल. अगदी नवीन जरी बनवणार असेल ना तोही सहज बनवेल. इतके लाडू बनवायला सोपे आहेत. मी एक तुम्हाला लाडू तोडून दाखवते किती मस्त छान असं झालाय मऊसूत बघा. हे बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.